नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करडईची भाजी बघणार आहोत. ही बघा, ही करडईची भाजी अशी स्वच्छ अर्धी माझ्याकडनं पूर्ण असे पानं तोडून घेतलेले होते जुडीचे आणि देठ काढून टाकलेले आहे आणि स्वच्छ अशी धुवून ठेवलेली आहे. तर आज आपण करडईची भाजी करणार आहोत. ते बघा, अशी बारीक बारीक चिरून ठेवलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीची, खायला खूप सुंदर लागते ही करडईची भाजी. अशी बारीक चिरून ठेवलेली आहे आपण. त्याच्यानंतर आपण आता इथे मिरच्या घेतलेल्या आहे आणि लसूण घेतला आहे असा बारीक बारीक काप करून, आणि मिरच्यासुद्धा अर्ध्या अर्ध्या अशा चिरून घेतलेल्या आहेत काप. तर आपण इथे कढईमध्ये थोडे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. शेंगदाण्यांचा आपल्याला कूट करायचा आहे. तर आपण इथे याचा छोट्या खलबत्त्यामध्ये आता बारीक कूट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण इथे बारीक कूट करून घेतलेला आहे शेंगदाणा. तिथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि जिरं टाकणार आहोत आपण. अगदी सोप्या पद्धतीची भाजी आहे ही करडईची आणि खायला खूप रुचकर आणि खूप पौष्टिक असते. आधी आपण सगळ्यात जास्त थोडासा लसूण जास्त वापरला की छान लागतं तो. लसूण थोडासा असा बारीक पातळ आपण हा चिरून घेतलेला आहे. हे बघा, लसूण छान असा परतून घेणार आहोत. अगदी सोपी आहे आणि 5 मिनिटात तयार होणारी ही भाजी आहे आणि खायला खूप छान लागते. एकदा तुम्ही जरूर ही करडईची भाजी करून पहा, छान लागते ही. अशा पद्धतीने आपण बघा, आपण थोडंसं ते तेलात ते जे लसूण आहे त्याच्यानंतर आता आपण इथे मिरच्या टाकणार आहोत. मिरच्यासुद्धा अशा परतून घेत आहोत. हे बघा, मिरच्यासुद्धा आपण अशा थोड्याशा परतून घेतलेल्या आहे तेलामध्ये. हळद टाकलेली आहे आणि आपण आता त्याच्यात ती स्वच्छ धुतलेली आणि चिरलेली भाजी टाकून देणार आहोत. आणि आपण आता ती तेलातच, त्याच्यावरून पाणी टाकणार नाही आहोत. आपण ती जे कढई आहे त्या ज्याच्यात आपण परतला आहे त्याच्यात थोडंफार पाणी असेल त्या पानांमध्ये, तर त्या पानातच आपल्याला ती शिजवून घ्यायची आहे आणि 5 मिनिटात तयार होणारी ही भाजी आहे आणि त्याला पाण्याचा वापर लागत नाही आणि पटकन त्या वाफेवरच शिजून जाते.
आणि आता आपण मीठ टाकलेलं आहे त्याच्यावर थोडंसं चवीपुरतं आपण मीठ. आणि हे बघा अशी 5 मिनिटात आपली ही भाजी असं जितकं पाणी असेल तितकं तिचं आटून जातं, असं त्याच्यात त्यालाच पाणी सुटतं. हे बघा अशा पद्धतीने आपली ही भाजी छान, लसूण बघा किती छान दिसत आहे त्याच्यावर. आणि आपण इथे बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट आहे तो आता सगळ्यात शेवटी शेंगदाण्याचा कूट टाकत आहोत. तुम्हाला शेंगदाण्याचा कूट टाकायचा नसेल तर याच्यात डाळीचं पीठसुद्धा तुम्ही टाकू शकतात. आणि ते असं डाळीचं पीठ टाकल्यानंतर 5 मिनटं झाकून ठेवायचं आणि ते वाफू द्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही डाळीचं पीठसुद्धा याच्यात टाकू शकतात आणि ते खायलासुद्धा अगदी रुचकर आणि पौष्टिक आहे. बघा अशा पद्धतीने आपली ही भाजी छान अशी झालेली आहे. करडईची भाजी खूप छान अशी टेस्टी लागते आणि खूप छान चव येते. आणि ही आपली भाजी तयार झाली. आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर.